प्रमाणे 5-6 ग्रामसभा व्हायला पाहिजे होत्या, परंतु एकही ग्रामसभा झालेली नाही आणि ज्या 2 ग्रामसभा झालेल्या आहेत त्यामुळं 20-25 लाख रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावरती पडून आहे, परंतु न झाल्यामुळं आणि ग्रामसभामध्ये ठराव न झाल्यामुळं ते कामं होत नाही आणि जरी सरपंच साहेबांनी तशी कामं जर केले तर सर्वसामान्य नागरिक ते कामं अडवतात, त्यामुळे ते कामं होत नाहीत. माझी विनंती आहे की आमच्या गावामध्ये ग्रामसभा नेहमी झाल्या पाहिजेत आणि ग्रामसेवकाचं आम्हाला नवीन ग्रामसेवक द्या. आणि त्याबरोबर दुसरे एक तलाठी कार्यालयासंदर्भात विनंती, आमच्या गावामध्ये बरेचसे सातबारे असतील किंवा ते 8 जमीन पाहिजे एका गटामध्ये, पण तेवढी जमीन आपल्याकडे नाही. तर माझं म्हणणं असं आहे की 8 प्रमाणे सौर ऊर्जेचं मिळालं.
त्याची दखल माननीय आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये घ्यावी. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी मांडलं, 2023चा खरीप पीक विमा 25% अग्रिम मिळाला. आता खाली किती राहिला? 75%. तुम्हाला मिळून घ्यायचा आहे का? जर मिळून घ्यायचा असेल तर जोरात टाळ्या वाजवा. तर मित्र, हे सरकार, या विमा कंपन्या ह्या ज्या आहेत, हे निश्चितचा खरीप पीक विमा अतिवृष्टी झाली, पीक वाया गेलं, दुष्काळ पडला, 50% पैशाच्या आणेवारी लागली. आणि आता या अधिकारी काय म्हणते, तक्रार करा. कशाची तक्रार करतो? कारण त्याचा अर्थच आहे की तुम्हाला पीक विमा द्यायचा नाहीये. म्हणून शेतकरी मित्र, कष्ट करणाऱ्या माणसावर तुम्हाला मला संघर्ष करा. आमदार साहेब तुम्हाला आमची विनंती आहे, हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडा. दुसरा प्रश्न असा आहे, 2023चा अग्रिम 25% पीक विमा मिळाला का? नाही मिळाला. मिळणार आहे का? आता त्यांना तुम्हालाच माहिती सांगा. 25% अग्रिम पीक विमा मिळाला पाहिजे. या ठिकाणी विमा कंपनी कोणी आलेत काय मला माहित नाही, कृषी अधिकारी आलेत का नाही? आमदार साहेब, कृषी अधिकाऱ्याला बोलून घ्या, विम्याच्या लोकांना बोलून घ्या. ह्या प्रश्नाचं काय करायचंय हे तुला विचारा. रस्ता यांच्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला बरोबर राहून संघर्ष आणि चळवळ करावं लागेल. तिसरा मुद्दा आहे माझा, दुष्काळ पडला, भयान असं होणे, भयान असं होणे, गावगाव प्यायला पाणी नाही.
अरे आहे का गावा प्यायला पाणी?
नाही नाही.
नाही ना. अरे माझ्या गावाला नाही, मग एवढं जोरात ओरडतोय. जलस्वराज्य प्रकल्पाला स्वजल धारा आल्या, जलजीवन आलं, वॉटर फिल्टर आलं, पाणी पुरवठ्या 6 योजना आल्या, तरीही आता तालुक्याचं मला माहित नाही, तरी अण्णा माझा गाव पाण्यापासून वंचित आहे. आजच्या तारखेत लोकांना प्यायला पाणी नाही, आजच्या तारखेत सांड पाणी नाही. याचा आमदार साहेब विचार करा. आणि पाणी कसं लवकर अधिकारी तहसीलदार साहेब, SDM साहेब, पाण्याचे कोण अधिकारी असतील ते कुलकर्णी साहेब, अरे याचा विचार करा. लय वेळेस यांच्याकडे गेलो, निवेदन दिले, उपोषण केले, यांच्याने काय काय परिणाम होत नाही, ह्यांच्या विचार करत परिणाम होत नाही. आमदार साहेब जरा विचार करा, तहसीलदार साहेब पाण्याची सोय करा. तुम्हाला भेटलो होतं 15 दिवसापूर्वी, काही सोडणूक नाही. बीडीओ आता काय सांगू तुम्हाला, बीडीओचं त्याच्याकडे गेलं तर ते म्हणतो काय 20 वर्ष का पाणी नव्हतं का? आणि सांगायचा काय मुद्दा आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. गावात सगळ्या योजना बंद आहेत. आणि माननीय आमदार साहेब, जलस्वराज्य प्रकल्प स्वजलधारा, घर घर नळ योजना हे तुमच्या काळात आहे साहेब, न्याय द्या. कष्टकऱ्याला, गरीबाला, ठाम जाणाऱ्याला न्याय द्या. हा माझा प्रामाणिक मत आहे. तिसरा मुद्दा आहे पैठण पंढरपूर रोड.
अरे ते व्हिडिओ चालू मध्ये मध्ये घालतं ते रे, याला खाली बसवून येड्याला लाईव्हला मध्ये दिसतंय थोबाड त्याचं.
5 वर्ष 10 वर्षापासून काम पडले, तुकड्या तुकड्यांनी काम पाडले. माझा सांगायचा असा मुद्दा आहे की जाणीवपूर्वक गुत्तेदाराने आणि लोकप्रतिनिधी हे काम हाणून पाडले.
हा.
मित्र ऍक्सिडेंट होतात, घुले साहेब ऍक्सिडेंट होतात, माणसं काय तो डोंगरगिरीचा घाट काय माझ्या चुंबळे गावात आले, जाणीवपूर्वक हाणून पाडण्याचं काम गुत्तेदार आणि अधिकारी करतात. मित्र त्याच्याकरता म्हणून माननीय आमदार साहेब तुम्हाला माझी हात जोडून इतकं का तर पाया पडून विनंती आहे, हे मी जेवढं बोललो त्याच्या आपण दखल घ्यावी इतकं सांगतो थांबतो. जय भीम, लाल सलाम.
ऐका, मी शहादेव गुजर, नाळवंडी, करणी सेना प्रदेश उपाध्यक्ष. अण्णा, शेतकऱ्याचा मुद्दा तुम्ही
शहादेव गुजर शेवटचं भाषण बोलतील, त्याच्यानंतर पंत बोलतील आणि पंताच्या नंतर आता मी बोलतो, बाद झालं भाषण.
अण्णा.
लोक हे बघा, उन्हाचा पारा वाढायला लागलेला आहे आणि तुम्ही जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर येणे अपेक्षित आहे. म्हणून मला माहिती आहे की पाटोदा तालुका हे भाषण करणाराचा, स्वातंत्र्य संग्रामाचा, लढवय्या कार्यकर्त्यांचा समोर बसलेल्या, उजव्या बाजूला बसलेल्या लोकांना विचार.
शेतीच्या वतीने आपणही भाषण करूया. शेती भाषण करणारे मी एकटा शिल्लक राहू नये.
आणि पत्रकार बांधव, मी जास्त विषय न लांबिता 2024च्या आणि 24च्या विम्याच्या संदर्भात कादरबाई आणि आमचे नागरोज साहेब त्यांनी विषय मांडलाय. पाटोदा तालुक्यात जी आता जी सोयाबीनची खरेदी झाली मागच्या एक महिन्यापूर्वी, त्या खरेदीला बारदाना नसल्यामुळे किंवा गोडाऊन नसल्यामुळे खरेदीचा अडथळा आलता. जर ह्या 25-30 वर्षात जर ह्या तालुक्याला हा तुमच्या आमच्या समोर सगळ्याच्या समोर प्रश्न आहे ना, कारण तुम्हाला गोडाऊन द्यायची या ठिकाणी तयार पीक तारण कर्ज शेतकऱ्याला इथं मिळतंय, तर भाव कमी जर असला बाजार समितीमध्ये तर पीक तारण कर्ज त्याला त्या गोडाऊनमध्ये माल ठेवून बाजार समितीमार्फत त्याला पीक कर्ज मिळतं. परंतु तालुक्यात दूध संघ अस्तित्वात आहे का? जर दूध संघ तालुका दूध संघ सहकारी दूध संघ अस्तित्वात जर असेल तर त्याच्या सहकारी संस्था मतदान करणाऱ्या त्या कोणत्या, त्या आपल्याकडे KR ऑफिसला माहीत असेल ते तुमच्याकडे माहिती करून घ्या. कारण आम्ही तुम्हाला आजच उत्तर द्यावं असं काय दिलेलं नाही. आम्ही त्यात एक महिन्याची तुम्हाला मुदत दिलेली, कारण जे जे विषय दिले तुमच्याकडे ते महिन्याच्या मुदतीसाठी दिले. जर तुम्हाला काही उत्तर देता आले असेल तर नक्की द्या, पण जर नंतर देता असले तर नंतर द्या. तुमच्या कार्यकाळात ग्रामपंचायत आणि नगरपंचायत गेले 20-25 वर्ष झाले या ठिकाणी अस्तित्वात आहे, परंतु पाटोद्याची जिल्हा परिषद शाळा ही बंद पडली. मग आपण कुठल्या दिशेने आपण वाटचाल करीत आहोत हा बी प्रश्न आहे. तसं तर आपली आमसभा पूर्ण दिवसभरासाठी या ठिकाणी पाटोदा तालुक्याच्या ठिकाणी असायला पाहिजे होती, कारण तुम्हाला तालुक्यातल्या तळागाळातले विषय कळाले असते. जर विषय नाही जर कळाले, तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते ठळक कार्यकर्ते जर बोलले तर तळागाळातला विषय समोर येत नाही. गेले कित्येक महिने झाले तहसीलला कित्येक शेतकऱ्यांच्या तारखा पडल्या आहेत, लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदरपासून त्या तारखा पडल्या आहेत. त्या तारखाला तारीख पे तारीख तारीख पे तारीख होतोय, एकही निकाल पुढे निघत नाही. जे सातबारे आता एक विषय निकाल सातबारे जुळतच नाही. ह्या अडचणी नेमक्या कशामुळे ह्या समोर आणाव्या लागतील. आज वन्य प्राण्यामुळे डुकरं असतील, हरणं असतील, मोर असतील, याच्यामुळे कित्येक पिकाचं नुकसान होत आहे. डोंगराच्या भागात किंवा डोंगराच्या माथ्यावर किंवा बुडाला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होतोय. परंतु आमदार साहेब तुम्ही त्याच्यावर विचार एक करा की जी आपण पिकाला विमा देतो त्याप्रमाणे नुकसान झालेल्या पिकाचं विमा भरपाई म्हणून शेतकऱ्यांना जर दिली, तुम्ही तो शासनाकडे तसा प्रस्ताव जर पाठवला तर तुम्हाला अडचण नाही, आम्हाला अडचण नाही, किंवा त्या शेतकऱ्याचं जे झालेलं नुकसान आहे त्याला त्याची जी भरपाई मिळेल. पाटोदा ते सय्यदनगर वसंतराव नाईक विद्यालय, महिला कॉलेज आणि तसंच धनगर दोडका हा रस्ता कित्येक दिवसात गेल्या 20 वर्षापासून त्याला प्लॅन मध्ये घेतलेला नाहीये. तो दर 5 वर्षांनी प्रत्येकानंतर त्याला प्लॅनचा अधिकार असतो, तो त्यांनी तो विकास आराखड्यात तो न घेतल्यामुळे आमचा तो रस्ता झालेला नाही. त्याचप्रमाणे मांजरा नदीवर या जुन्या पाण्याच्या टाकीपाशी जो पूल तो वादात पडलेला आहे, बंधारा कंपूल पूल, तो पूल तयार करण्यासाठी आपण प्रयत्न करायचे करून वसंतराव नाईक कृषी उत्पन्न बाजार समिती आणि क्रांतीनगरचा भाग जोडला जाईल. त्याचप्रमाणे मेंगडेवाडी, पिठ्ठी, नायगाव ते तुमचे गांधरवाडी, मांजरवाडी इथं काही लोक आणले, तुमच्या गाव काही डोंगरात आहेत, डोंगराचा करून त्यांच्या त्या विद्यार्थ्यांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक पात्रतेसाठी एक सहकार्य मिळेल, विकास योजनेसाठी त्या ठिकाणी त्यांना निधी जास्त उपलब्ध होईल आणि नोकरीसाठी सुद्धा त्यांना प्राधान्य मिळेल. त्यासाठी पारोळा तालुक्याचाच नव्हे तर तुमच्या मतदारसंघाचे जी गाव आहेत, जी बालाघाटच्या डोंगराच्या कुशीत वसले आहेत, त्या गावांना तुम्ही पुनर्सर्वे करण्याचा प्रयत्न करावा. घाटेवाडी बिनसूर साठवण तलावाचा सर्वे गेल्या वर्षी झालाय, त्याचं कुठपर्यंत काय आलंय, पुढील त्याची प्रगती काय आहे, आताच घाटेवाडीच्या आणि बिनसूरच्या काही कार्यकर्त्यांनी तो विषय मांडलाय. तो विषय कुणी लिखाणकाम करून घेतोय ना, नाहीतर असं व्हायचं मी विष्णुपंत घोलप शेतकरी, नाहीतर असं व्हायचं की आम्ही बोलायचो तर तुम्ही बरोबर बरोबर. आमदार साहेब त्यांनी ऐकावं लागेल. आता हा विषय तसा आहे, विषय असा आहे की पाटोदा तालुक्याच्या जवळ असणाऱ्या धनगर गाव त्या ठिकाणी त्याला ग्रामपंचायतने गेल्या 2 वर्षापूर्वी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून जी झाडं लावली होती ते झाडं रिन्यू पॉवर कंपनी म्हणजे पवनचक्कीच्या कंपनी 400 पेक्षा जास्त झाडं तोडली. त्या कंपनीवर किंवा त्या कंपनीला वनक्षेत्र परिक्षेत्र अधिकारी यांनी काही परवानगी दिली का? जर दिली जर नसेल तर मग ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा वन परिक्षेत्र अधिकारी यांनी त्या कंपनीवर काही गुन्हा दाखल केला का? याचं उत्तर कित्येक दिवसापासून मिळत नाही. त्या धनगरलोकांचे काही कार्यकर्ते मागे इथं झेंडावंदनाच्या दिवशी झाडं तोडायला कुऱ्हाड घेऊन आलते, एक तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा तर मग आम्ही झाडं तोडतो, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. त्यासाठी तो विषय गंभीर आहे, कारण झाडं तोडल्या आमच्या रानात झाड तोडायचं म्हणून आम्हाला परवानगी लागते आणि शासनाने पैसे खर्च केलेले झाडं 400-400 तोडते तरी लोकांना परवानगी नाही. म्हणजे याचा अर्थ काय समजायचा? हा विषय तुमच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं.
बाकीचे विषय बरेचसे ते तुमच्या, मी मला जास्त न वेळ घेता, कारण इथं बऱ्याच जणांना बोलायचं असेल किंवा तुमचा वेळ जरूरच असेल, तसं तर पुढील आमसभा तुम्ही दिवसभरासाठी या पौर तालुक्याची घ्यावी, जेणेकरून तुम्हाला विषय कळतील. विषय लोकप्रतिनिधींना नाही जर कळाले तर लोकप्रतिनिधी सुद्धा आताचे जे बीड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी कुणीकडे तरी वरगाडल्यासारखे होते, तशी परिस्थिती आपली सुद्धा होता कामा नये, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
त्याला काहीच कळा नाही. महेश.
जय जय महाराष्ट्र.
नंतर वरतीच बसा ना, तुम्ही खाली का गेला? वरती बसा. नागरगोजे असले तर त्यांना वरती बोलावं. कुठं गेले नागरगोजे? वरती बसा, तुम्ही ज्येष्ठ माणसं आहेत आमची, त्यांना येऊ द्या.